नालायक प्रियाच्या वागण्यामुळे आता रविराजना खूपच टेन्शन आलेलं असतं. रविराज स्वतःशी बोलत असतात, या पोरीचं काय करायचं काहीच कळत नाही. कधी हिला अक्कल येणार आहे, कधी ही चांगल्यागत वागणार आहे. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता प्रतिमाला सुभेदारांच्या घरातून फोन आलेला असतो. प्रतिमा फोन रिसीव्ह करते. समोरून आता थेट कल्पना बोलत असते, अगं प्रतिमा, काय करायचं आपण या तन्वीचं? हे वाक्य ऐकल्यावर आता प्रतिमा म्हणत असते, म्हणजे कल्पना काय बोलायचे तुला? त्यावर लगेचच आता कल्पनाने सांकेतिक भाषेमध्ये नेमकं प्रिया कसं वागते हे स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितलेलं असतं. आता मात्र प्रतिमा म्हणत असते, Kalpana, I am so sorry, माझ्या मुलीमुळे तुम्हा लोकांना एवढा त्रास सहन करावा लागत आहे. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, अगं प्रतिमा, यात तुझी काही चूक नाही आहे. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की नेमकं काय करू, माझ्या पद्धतीने हिचा हिशोब करू का? त्यावर लगेचच आता प्रतिमा म्हणत असते, कल्पना ॲक्च्युली एक सांगू का, आता जेवढा आमचा हक्क होता ना त्यापेक्षा जास्त तुमचा हक्क आहे, तुला हवं ते कर. आणि लगेचच आता थेट प्रतिमाने फोन ठेवलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता ज्यावेळी प्रतिमा सगळं काही रविराजना सांगत असते, रविराजना एकच धक्का बसतो आणि ते स्वतःशी बोलत असतात, म्हणजे माझ्या मुलीमुळे माझ्याच माणसांना त्रास सहन करावा लागत आहे. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी आता रविराज यांनी ठरवलेलं असतं आता काहीही करून थेट आता सुभेदार यांच्या घरात जाऊन प्रतिमाच्या म्हणजेच माझ्या मुलीच्या सणसणीत कानाखाली दिली पाहिजे आणि तिचं डोकं ठिकाणावर आणलं पाहिजे. त्यामुळे आता रविराज थेट सुभेदारांकडे जायला निघतात. त्यावेळेला प्रतिमा म्हणत असते, काय हो रविराज, अचानकपणे कुठे दौरा काढलात तुम्ही? त्यावेळेला रविराज म्हणत असतात, प्रतिमा आज मात्र मी या पोरीला सोडणार नाही, तिला तिची जागा दाखवूनच देणार आहे. एवढी मोठी झाली तरी तिला अक्कल कशी आली नाही? त्यावेळेला प्रतिमा म्हणत असते, रविराज नॉर्मल व्हा, असं हायपर होऊन चालणार नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट प्रतिमा म्हणत असते, चला मी सुद्धा येते. आणि लगेचच दोघं आता सुभेदारांच्या घराकडे जायला निघालेले असतात. इकडे आपण पाहतोय आता प्रिया अश्विनशी वाद घालत असते, अश्विनशी उलटसुलट बोलत असते आणि नेमकं त्यावेळेला तिथे कल्पना आलेली असते. कल्पनाने हे सगळं पाहिलेलं आणि ऐकलेलं असतं. कल्पना म्हणत असते, काय गं ए, तुझं काय डोकं फिरलंय का, अशी येड्यागत का वागते तू? त्यावर लगेचच आता ही जी प्रिया असते म्हणजे तन्वी, ती बोलत असते, अहो मामी, अहो आई, असं का वागताय तुम्ही? माझ्या आणि माझ्या नवऱ्याच्या मध्ये येऊन का बोलताय तुम्ही? आमच्या दोघांची काही पर्सनल स्पेस आहे की नाही? त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, कसली डोंबल्याची पर्सनल स्पेस असेल तर तुला कळत नाही कुठे काय बोलावं? आणि अशातच आता थेट प्रिया म्हणत असते, मला अक्कल शिकवण्याचा प्रयत्न करू नको, मला चांगलंच कळतंय कसं वागायचं ते. आता प्रियाचं उद्धटपणाचं बोलणं ऐकून कल्पना चांगलीच चेकाळलेली असते. ती म्हणत असते, तुला ना एका फटक्यात गार करीन, डोकं फिरवू नको माझं. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट आता प्रिया म्हणत असते, हात तर उचलून बघा मी काय करते. आता जणू या प्रियाने आपल्या सासूला एका प्रकारची धमकी दिली आहे. हे वाक्य आता थेट अश्विनने ऐकलेलं असतं आणि अश्विन म्हणत असतो, अगं ए प्रिया, काय डोकं फिरले का तुझं? कोणाशी काय बोलतेस कळत नाही का तुला? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, तुझ्या आयशीला सांगून ठेव, माझ्या नादी लागू नको, माझं डोकं फिरलं ना तर या घरातून कायमची हाकलून देईन. हे वाक्य ऐकल्यावर अश्विन म्हणत असतो, काय बोललीस तू? आणि अशातच आता थेट अश्विन आता प्रियावर हात उचलण्यासाठी धावत असतो. त्याच वेळेला आता मागून हे सगळं आता त्या आलेल्या रविराजने पाहिलेलं असतं आणि रविराजला एकच धक्का बसतो. रविराज स्वतःशी बोलत असतात, म्हणजे माझ्या यायच्या आधीच या प्रियाने खूप मोठा तमाशा घातलेला आहे, त्यामुळेच हा अश्विन चिडला आहे. आणि लगेचच आता अश्विनचा हात धरत ही प्रिया म्हणत असते, तू माझ्यावर हात उचलणार? काय डोकं फिरले का रे तुझं? तुझी हिंमतच कशी झाली माझ्यावर हात उचलायची? एकदा हात उचलून तर बघ, नाही हात मुळासकट उपटून काढला ना तर नावाची मी प्रिया नाही. अशी आता खूप मोठी धमकी जबरदस्तपणे याने आता दिलेली असते. इकडे आपण पाहतोय आता थेट हॉस्पिटलमध्ये रविराजांना ॲडमिट करावं लागतं, कारण त्यांची प्रकृती खालावते ती आणि फक्त आणि फक्त या प्रियामुळे. लगेचच आता प्रतिमा म्हणत असते, जर माझ्या नवऱ्याला काही झालं ना, लक्षात ठेव प्रिया, उभी चिरीन तुला. त्यावर लगेचच आता तन्वी म्हणत असते, आई काय बोलतेस तू हे? बाबांना काहीच होणार नाही आणि त्याला कारणीभूत मी नाही आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता अश्विन म्हणत असतो, लक्षात ठेव, जर रविराज काकांना काही झालं ना तर मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता शेवटी रविराज यांना हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजन मास्क लावण्यात आलेला असतो आणि तेवढ्यात तिथे आलेल्या प्रियाला अश्विन आता रविराजना भेटून देत नसतो. तो म्हणत असतो, तू तर अजिबात पुढे येऊ नको, लक्षात ठेव, तुझ्यामुळेच ही आज काकांची अवस्था झाली आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सायलीने थेट प्रियाचा हात धरत तिला हॉस्पिटलमधून बाहेर ढकलण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यावेळेला प्रिया म्हणत असते, सायली तुला काय म्हणायचं आहे ग? तू माझ्या बाबांच्या इतक्या जवळ का जातेस? याचा अर्थ तुला हा दाखवायचा आहे का की मी नाही तर तूच त्यांची मुलगी आहेस? त्यावर लगेचच आता मागून आलेला अर्जुन म्हणत असतो, अगदी बरोबर, मिसेस सायलीच माझ्या सिनियरच्या मुलगी आहेत, तू नाही. तू तर कुठनं आलीस काय माहिती, तू तर खोटं नाटक काम करतेस. लक्षात ठेव, तू तुझ्या वडिलांचा विचार करत नाहीयेस तर तू माझ्या रविराज सिनियरचा विचार करतेस. अगं स्वतःच्या वडिलांचा विचार कर, कुठे आहेत ते बघ जा. असं बोलून आता अर्जुनने प्रियाला हाकललेलं असतं.
इकडे आपण पाहतोय आता प्रतिमा रविराजच्या बाजूला बसून बोलत असते, रविराज माफ करा मला, मला कळून चुकलं आहे नेमकं तुम्हाला काय म्हणायचं आहे. तुमचं ऐकलं असतं तर बरं झालं असतं. या तन्वीला वेळीच अक्कल दिली असती तर खूपच मोठा गोंधळ टळला असता. आणि अशातच आपण पाहतोय मागून आलेल्या कल्पनाने थेट प्रतिमाचा हात हातात घेत म्हटलेलं असतं, कल्पना काळजी करू नकोस, रविराज भाऊजींना काही होणार नाहीये, ते स्ट्रॉंग आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अर्जुन म्हणत असतो, मॉम कितीही काही असलं ना तरी भीतीही वाटते. आता प्रियाला तर हॉस्पिटलमध्ये हाकलून दिलेलं असतं. थेट ती घरी आलेली असते. घरी आल्यावरती प्रताप यांना समोर पाहते आणि ती स्वतःशी बोलत असते, या म्हाताऱ्याचे कान भरले ना तर हा म्हातारा हॉस्पिटलमध्ये जाऊन गोंधळ घालेल. आणि लगेचच आता प्रिया रडण्याचं नाटक करत म्हणत असते, बाबा बाबा बघा ना. आणि अशातच आता प्रताप म्हणत असतो, काळजी करू नकोस, रविराजला काही होणार नाहीये, तो स्ट्रॉंग आहे. त्यावर आता थेट प्रिया म्हणत असते, ते काही असलं तरी सायली मला बाबांना भेटून देत नाहीये, ती मला त्यांच्या जवळ जाऊन देत नाहीये, असं का वागते हे सायली? त्यावर लगेचच आता मागून अर्जुन येत म्हणत असतो, ए दीड दमडीची प्रिया, उगाच खोटं नाटक क्लिअर करू नको इकडे, लक्षात ठेव मिसेस सायली तुला हॉस्पिटलमधून बाहेर काढतायत, कारण तुझ्यामुळेच माझ्या सिनियरला हॅटेक आला आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता प्रताप म्हणत असतो, असं असेल ना तर तन्वी तू अजिबातच आता रविराजच्या जवळ जाऊ नको, त्याला आधी बरं होऊ दे. आणि अशातच आता थेट अर्जुन म्हणत असतो, मला कळून चुकलं आहे की रविराज सिनियरची मुलगी तू नसून तर सायली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता तन्वीला म्हणजेच प्रियाला खूप मोठा धक्का बसतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, हिचं मॅटर कायमचं एकदाचं क्लोज झालं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.